ज्यावेळेस मला पत्र मिळालं की तुम्हाला प्रभारी अध्यक्ष केलंय, तर त्यावेळेस मला तर हिणवल्या गेलं, 4 दिवसच्या अध्यक्षा, 4 दिवसाच्या अध्यक्षा.
हं,
मला काही फरक पण नाही, हिणवून काही फरक नाही, पण त्याच्यानंतर माझी केबिन काढून घेणं हे खरंच निर्लज्जपणाचं लक्षण आहे.
हं,
म्हणजे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्हाला महिला निदर्शनाला पाहिजेत, आंदोलनाला पाहिजेत, हाऊस टू हाऊस करायला पाहिजेत. निवडणुकीमध्ये तुम्ही महिला सन्मानाच्या गोष्टी करतात, राहुल गांधी आमचे नेते आहेत, त्यांनी महिला सन्मान यांना शिकवला आहे, आणि असं असताना तुम्ही महिला काँग्रेसचं कार्यालय वर्षानुवर्ष चालत असलेलं काढून घेता आणि त्याच्यानंतर त्या एका कार्यकर्त्याला सेलच्या देताय आणि त्याला सांगतात की जर ताईंनी घुसायचा प्रयत्न केला तर ॲट्रॉसिटी दाखल कर.
हं, हं,
म्हणजे त्यांनी त्याचे फोटो टाकले ते बाबासाहेब आंबेडकरांचे, नंतर गौतम बुद्धांचे फोटो तिथे लावले, कारण का तिवारी ब्राह्मण आहे, तिने जर कुलूप तोडून ऑफिसमध्ये घुसायचा प्रयत्न केला तर सरळ ॲट्रॉसिटी करून टाक.
हं, हं.
आणि त्या
हे कोणी रचलं होतं कट कारस्थान?
आता जो ज्यांनी कार्यालय घेतलं तो आणि ज्याला सल्लागार अध्यक्षच असणार ना, कार्यालय कोण देतं तुम्हाला, चावी कोण देतं?
हं,
काँग्रेस भवनच्या चाव्या अध्यक्षाकडेच असतात ना.
हं, हं,
मला का नाही दिलं, कोणी नाही दिलं, अध्यक्षांनी चावी त्याला दिली, तो तिथे बसायला लागला.
हं.
मी पोर्चमध्ये मेळावे घेतेय, मी पोर्चमध्ये मिटिंगा घेतेय, पण त्यांना अजिबात काही वाटलं नाही की.